नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली पहिली टीप आहे ती म्हणजे खोबऱ्यासाठी आहे. ज्यावेळेस आपण जास्त प्रमाणात खोबरं घेऊन येतो त्यावेळेस हे खोबरं जास्तीत जास्त दिवस टिकत नाही. ते जास्तीत जास्त दिवस टिकवण्यासाठी किंवा त्याला किडे किंवा बुरशी लागू नये यासाठी कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. आता इथे मी साखरेचा डबा घेतलेला आहे. तुमच्याकडे ज्या डब्यामध्ये तुम्ही जास्त साखर ठेवली असेल त्या डब्यामध्ये आपल्याला हे खोबरं ठेवायचं आहे. ही खोबऱ्याची वाटी साखरेमध्ये बुडेल इतपत आपल्याला ती साखरेमध्ये घालून ठेवायची आहे. अशा प्रकारे जर साखरेमध्ये तुम्ही खोबरं घालून ठेवलं तर ते खराब होत नाही, त्याला किडे लागत नाही किंवा बुरशीही लागत नाही. या पद्धतीने खोबऱ्याची वाटी साखरेमध्ये ठेवल्यानंतर आता या डब्याला आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावून हा डबा व्यवस्थितपणे पॅक करून ठेवायचा आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा हे खोबरं नक्की स्टोअर करून बघा. आता आपण दुसरी टीप बघूया. दुसरी टीप आहे ती म्हणजे दुधाच्या पॅकेटसाठी आहे. ज्यावेळेस आपण पॅकेटमधील दूध घेतो त्यावेळेस त्याच्यातील दूध काढल्यानंतर हे पॅकेट आपण टाकून देतो. अशा वेळेस हे पॅकेट टाकून न देता त्याचा कशा प्रकारे वापर आपल्याला इथे करायचा आहे ते बघायचं आहे. या पॅकेटमधील दूध काढून झाल्यानंतर हे पॅकेट मी धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे या पद्धतीने मधोमध फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून झाल्यानंतर आता आपल्याला हे कट करायचं आहे. येथे आता मी कैचीने या पद्धतीने कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हे मधोमध कट करून घ्यायचं आहे. मधल्या बाजूला वरच्या बाजूस या पद्धतीने कट करायचं आहे. अशा प्रकारे कट करून घेतल्यानंतर आता आपल्याला याचं काय करायचं आहे ते बघूया. आता हे पॅकेट आपण या पद्धतीने ओपन करून घेऊया. ओपन करून झाल्यानंतर आता आपल्याला हे पॅकेट या पद्धतीने गोळा करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पॅकेट हातावरती घेऊन आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा हा गोळा करून झाल्यानंतर आता इथे मी साबण घेतलेला आहे. येथे मी भांडी घासण्याचा साबण घेतलेला आहे. आता याच्यातला थोडासा साबण आपण या पॅकेटला लावून घेऊया आणि हातावरती या पद्धतीने तो चोळून घेऊया. त्याचा फेस तयार करून घ्यायचा आहे. फेस तयार करून झाल्यानंतर आता याचा उपयोग आपण या पद्धतीने भांडी घासण्यासाठी करायचा आहे. अशा पद्धतीने या पॅकेटचा वापर आपण घासणीसारखा करू शकतो. तुमच्याकडे जर एखाद्या वेळेस घासणी नसेल तर या पद्धतीने हे पॅकेट टाकून न देता त्याचा या पद्धतीने वापर करू शकता. अशा प्रकारे या दुधाच्या पॅकेटपासून बनवलेल्या या घासणीपासून ही प्लेट मी घासून घेतलेली आहे. आता ही प्लेट तुम्हाला मी धुवूनही दाखवते किती स्वच्छ झालेली आहे ते बघा. अगदी नव्यासारखी चमक या प्लेटवरती आलेली आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे या दुधाच्या पॅकेटचा टाकून न देता त्याचा असा वापर नक्की करून बघा. प्लेट घासून झाल्यानंतर आता या पॅकेटचा आपण आणखीन एक उपयोग म्हणजे बेसिंग घासण्यासाठी किंवा वॉश बेसिन स्वच्छ करण्यासाठीही करू शकतो. आता हे बेसिंग तुम्हाला मी घासून दाखवते किती स्वच्छ होत आहे ते बघा. तुम्ही रोजची घासणी न वापरता या पद्धतीने दुधाच्या पॅकेटपासून तयार केलेल्या या घासणीचा वापर बेसिंग स्वच्छ करण्यासाठीही करू शकता. आता आपली तिसरी टीप आहे ती म्हणजे आयब्रो पेन्सिलसाठी आहे. ही आयब्रो पेन्सिल आपण ज्यावेळेस आयब्रोवरती लावतो आणि ती लावून झाल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला ती पुसायची असते त्यावेळेस ती व्यवस्थित पुसली जात नाही. तुम्हाला इथे मी ते दाखवते कशा प्रकारे लावतो आपण ते. आणि ज्यावेळेस आपल्याला ती पुसायची असते त्यावेळेस ती व्यवस्थित पुसली जात नाही. येथे तुम्हाला मी पुसून दाखवते. अशा प्रकारे आपण ज्यावेळेस ती पुसून घेतो त्यावेळेस ती व्यवस्थित पुसली जात नाही. ही पूर्णपणे आणि व्यवस्थित पुसली जाण्यासाठी येथे आपण एक ट्रिक करणार आहोत. ती कुठली ट्रिक आहे ते बघूया. येथे मी एक कॉटन घेतलेला आहे.
आता आपण येथे कोकोनट ऑइल घेणार आहोत. आता याच्यातले 1-2 थेंब कोकोनट ऑइल आपल्याला कॉटनवरती घ्यायचं आहे. अशा प्रकारे कॉटनवरती थोडंसं कोकोनट ऑइल घ्यायचं आहे आणि ज्या ठिकाणी आपण अशा प्रकारे पेन्सिल लावलेली आहे त्या ठिकाणी या पद्धतीने पुसून घ्यायचं आहे. येथे तुम्ही बघू शकता किती सहज येथे पुसलं जात आहे. पूर्णपणे काळपटपणा निघून गेलेला आहे. या ट्रिकचा वापर करून तुम्ही डोळ्यांना लावलेले काजळही पुसून काढू शकता. खूपच उपयोगी आणि युजफुल अशी ट्रिक आहे. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे नवीन आणलेल्या झाडूसाठीची आहे. ज्यावेळेस आपण असा हा झाडू वापरायला काढतो त्यावेळेस फरशीवरती सर्वत्र त्याची घाण पडते. या झाडूची धूळ फरशीवरती पडू नये याच्यासाठी आपल्याला एक ट्रिक करायची आहे. ती कुठली ट्रिक आहे ते बघूया. येथे मी कपडे घासण्यासाठी लागणारा ब्रश घेतलेला आहे. या ब्रशच्या साहाय्याने आता आपण या झाडूची सर्व धूळ काढून घ्यायची आहे. झाडूवरती जी काही धूळ आहे ती आपण ब्रशच्या साहाय्याने अशा प्रकारे आपण काढून घ्यायची आहे. या पद्धतीने सर्व बाजूने ब्रश आपल्याला खालच्या बाजूला अशा प्रकारे फिरवून घ्यायचा आहे. बोटांच्या साहाय्याने झाडू आपण अशा प्रकारे पसरून घ्यायचा आहे आणि आतल्या बाजूनेही ब्रशने आपण अशा प्रकारे घासून घ्यायचं आहे. आपण सर्व घाण आता ब्रशने काढलेली आहे. येथे तुम्ही बघू शकता किती घाण येथे निघलेली आहे. अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्ही झाडू नवीन घेऊन याल त्यावेळेस तो कपड्याच्या ब्रशने अशा प्रकारे स्वच्छ करून घ्या. जराही घाण फरशीवरती पडणार नाही. आता आपण पाचवी ट्रिक बघणार आहोत. येथे तुम्हाला दाखवते, जेव्हा आपण अशा प्रकारे वाटीमध्ये दूध घेतो आणि त्याच्यामध्ये चमचा ठेवतो, तो चमचा ठेवला की असा दुधामध्ये जातो, तर तो अशा प्रकारे खाली जाऊ नये त्यासाठी एक ट्रिक करायची आहे. येथे एक रबर घ्यायचा आहे आणि तो चमच्याच्या वरच्या भागाला अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. आता हा चमचा ठेवून बघा, हा चमचा खाली जात नाही. ही ट्रिकसुद्धा खूप छान आहे. ही ट्रिकसुद्धा तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. आता आपण सहावी ट्रिक बघणार आहोत. येथे एक काचेची बॉटल घेतलेली आहे. त्याचं झाकण तुम्ही बघू शकता किती सैल आहे, ते बसतच नाही. आता याच्यासाठी आपण एक ट्रिक करणार आहोत. याच्यासाठी एक रबर घ्यायचा आहे. बॉटलचं झाकण काढून आपण अशा प्रकारे रबर वरच्या बाजूला लावून घ्यायचं आहे. रबर आपण अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आता आपण झाकण लावूया. अशा प्रकारे रबर येथे मी लावून घेतलेला आहे. आता तुम्हाला झाकण लावून दाखवते, झाकण किती टाईट बसते ते बघा. खूप मस्त ट्रिक आहे ही सुद्धा. झाकण किती टाईट झालेलं आहे ते बघा. ही ट्रिक तुम्ही दुसऱ्या डब्यांसाठी किंवा भरण्यांसाठीही वापरू शकता. खूप मस्त आहे. झाकण किती टाईट झालेलं आहे बघा.
खूपच टाईट झालेला आहे. ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. आज मी तुम्हाला असा हा जुना झालेला मोबाईल कवर टाकून न देता त्याचा कशा प्रकारे पुनर्वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुमच्याकडे जर असा जुना झालेला मोबाईल कवर असेल तर त्याचा असा उपयोग नक्की करून बघा. आता इथे आपल्याला याला काय करायचं आहे ते बघूया. येथे मी याला ॲक्रेलिक कलर करणार आहे. त्यासाठी येथे मी रेड कलर घेतलेला आहे. जो कलर आहे तोच कलर याला मी देणार आहे. अशा प्रकारे येथे आपण आता हा कलर देऊन घेऊया. येथे तुम्ही याला दुसरा कलरही करू शकता. अशा प्रकारे येथे मी हा कलर करून घेत आहे. या पद्धतीने इथे फक्त वरच्या बाजूला इथे मी रेड कलर केलेला आहे. आता इथे आपल्याला याच्यावरती डिझाईन करायची आहे. त्यासाठी येथे मी अशा प्रकारची ही छोटीशी पानं घेतलेली आहेत. तुमच्याकडे जर अशा वेगवेगळ्या प्रकारची पानं असतील तर त्याचाही उपयोग तुम्ही करू शकता. या पद्धतीने येथे आपल्याला ओल्या कलरवरती ही पानं या पद्धतीने चिकटवून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने इथे मी तिन्ही पानं ठेवून देत आहे. या पद्धतीने ठेवल्यानंतर ती व्यवस्थित चिकटवून घ्यायची आहेत. पानं लावून झालेली आहेत. आता इथे मी व्हाईट एक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता इथे आपल्याला टूथब्रशच्या साहाय्याने या पानावरती कलर करून घ्यायचा आहे. या पद्धतीने ब्रशवरती थोडासा कलर घेऊया आणि आता हा कलर आपल्याला या पद्धतीने बोटाच्या साहाय्याने असा उडवून घ्यायचा आहे या पानावरती. या पद्धतीने फक्त थोडेसे असे शिंतोडे आपल्याला या पानावरती उडवायचे आहेत कलरचे. अशा प्रकारे इथे मी हा कलर पानावरती लावून घेतलेला आहे. या पद्धतीने आता हा कलर लावून झाल्यानंतर आपल्याला ही पानं अलगद वरच्यावर उचलून घ्यायची आहेत. या पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता किती छान ही डिझाईन दिसत आहे. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या पानांचा उपयोग करू शकता. तुम्ही येथे एका पानाचाही उपयोग करू शकता. मोठं पान याच्यावरती ठेवून त्याच्यावरती या पद्धतीने कलर टाकून तुम्ही अशी डिझाईन करू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा जुना झालेला मोबाईल कवर या पद्धतीने इथे आपण पुन्हा एकदा त्याच्यावरती डिझाईन करून नवीन असा बनवलेला आहे. येथे कॅमेऱ्याचा जो भाग आहे त्या जागेवरतीही असा थोडासा कलर पडलेला आहे. येथे हा कलर तुम्ही असाच ठेवू शकता किंवा पुसूनही टाकू शकता. या पद्धतीने इथे आपण जुना झालेला मोबाईल कवर टाकून न देता त्याच्यावरती अशी डिझाईन केलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.